अकोल्यातील पातूर तालुक्यातील शिर्ला गावाने आज इतिहास घडवला आहे. या गावातील मामा भाचा जोडीने एकाच वेळी MPSC परीक्षेत राज्यात अव्वल स्थान मिळवत संपूर्ण जिल्ह्याचा अभिमान उंचावला आहे. अकोला जिल्ह्यातील पातूर तालुक्यातील शिर्ला हे छोटं गाव आज आनंदात न्हावून निघालं आहे, कारण या गावातील मामा भाचा जोडीने एकाच वेळी MPSC परीक्षेत उत्तुंग यश मिळवत इतिहास घडवला आहे. RajendraGhughe यांनी राज्यात 12वा क्रमांक तर त्यांचे भाचे PratikParwekar यांनी चौथा क्रमांक मिळवून शिर्ल्याचं नाव राज्यभर झळकवलं आहे. संघर्ष, गरिबी आणि अपार मेहनतीतून या दोघांनी आपलं स्वप्न साकार केलं. प्रतीक यांनी लहानपणीच वडिलांना गमावलं, तर मामाही पित्याच्या छत्रछायेशिवाय वाढले. मात्र आयुष्याच्या कठीण वाटेवर एकमेकांचा हात धरत आत्मविश्वासाच्या बळावर त्यांनी शिखर गाठलं. दोघे पुण्यात एकत्र अभ्यास करत होते, एकाच डब्यात अन्न खात, त्याच पुस्तकावर अभ्यास करत आणि अगदी मुलाखतीत वापरलेला टाय सूटही शेअर करत. आज त्यांच्या यशाने सिद्ध केलं की परिस्थिती नव्हे तर इच्छाशक्तीच माणसाला अधिकारी बनवते. MPSCचा निकाल लागल्यानंतर शिर्ला गावात जल्लोषाचा माहोल आहे. फटाक्यांच्या आतिषबाजीत संपूर्ण गावाने या जोडीचं स्वागत केलं. स्थानिक ग्रामस्थांनी दोघांचा भव्य सत्कार केला.
माझं नाव राजेंद्र लीलाबाई किसनराव घुगे आहे. MPSC राज्यसेवा 2024 या एक्झाममधून माझी नुकतीच म्हणजे क्लास 1 या पदासाठी निवड झाली. SC प्रवर्गातून माझा 14वा क्रमांक आहे. हा प्रवास माझ्यासाठी खूप खडतर होता. मी जेमतेम 6 महिन्याचा असतानाच माझ्या वडिलांची डेथ झाली होती. तेव्हापासून सर्व घराची जबाबदारी आईवरच होती आणि हा प्रवास कितीही खडतर असला तरी पण बाबासाहेबांची प्रेरणा माझ्यासाठी खूप प्रेरणादायक होती आणि त्या प्रेरणेमुळेच मी आज इथपर्यंत पोहोचलेलो. समाजातील युवकांना माझं एक सांगणं आहे की कोणतीही गोष्ट अशक्य नाही. जर आज आम्ही मामा भाचे इथपर्यंत पोहोचू शकतो, कितीही खडतर, कितीही कठीण परिस्थिती असताना, तर तुम्ही पण इथे पोहोचू शकता. अभ्यास करून अधिकारी होणं हे काही रॉकेट सायन्स नाही आहे. तर तुम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करून समाजाच्या आणि देशाच्या विकासामध्ये योगदान देऊ शकता.
माझं नाव प्रतीक मालती साहेबराव पारवेकर आहे. नुकत्याच राज्यसेवा 2024 च्या निकालामध्ये माझं क्लास 1 अधिकारी म्हणून सिलेक्शन झालेलं आहे. SC प्रवर्गामधून माझी चौथी रँक आलेली आहे. 2021 पासून मी या परीक्षेची तयारी करत होतो आणि आज मला या परीक्षेमध्ये यश प्राप्त झालेले आहे. माझ्या या यशामध्ये माझ्या परिवाराचा खूप मोठा वाटा आहे. त्याचप्रमाणे बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांनी प्रेरणा घेऊन मी या प्रवासाची सुरुवात केली होती आणि आज मला यश प्राप्त झालेलं आहे.
शिर्ल्याचा हा प्रेरणादायी प्रवास आज केवळ अकोल्याचाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राचा अभिमान ठरत आहे.